हे बघा, प्रदेशाध्यक्ष आहेत माझ्या पक्षाचे बावनकुळे साहेब, त्यांनी मला जेवायला बोलावल्याच्या नंतर माझं जाणं काम आहे. माझे ते बॉस आहेत, त्या पद्धतीने मी तिथं गेलो. काही वेळाच्या नंतर धनंजय मुंडे साहेब तिथं आले आणि त्यांनी आम्ही अर्धा पाऊण तास एकत्र होतो. ठीक आहे, आमचे प्रदेशाध्यक्ष काल बोलले असतील, 4-4.5 तास बैठक झाली. काय की त्यांचा प्रवास आणि बोलताना ते बोलू शकतात. मी त्यांना काय बोलू शकतो? माझ्या प्रदेशाध्यक्षांना मी ऑर्डर देऊ शकतो नाही. परंतु साहेबांनी म्हणले की बाबा डेव्हलपमेंटच्या ह्याच्या त्याच्या बाबतीत तुम्ही भांडत बसू नका. या बाबतीत काय, तर मी स्पष्टपणे सांगितलं, संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. जगातलं कोणीही म्हणलं तरी मी कॉम्प्रोमाइज काही करणार नाही. आणि मी निघून आलो, ते निघून गेले, ती बैठक संपली. आता काल परवा जे तेरवा मी धनंजय मुंडेंना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो, त्याच्यात झाकून लपून काय नव्हतं. निवासस्थानी भेटायला गेलो, तब्येत विचारली. ते म्हणले आमच्यावरती बाबा सध्या लय तुम्ही हे करता. मी म्हणलं ह्याच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही. तुमचे आका आणि तुमचे जे सहकारी आहेत या सहकाऱ्यांनी ज्या पद्धतीने सगळ्यात जास्त तिडीक कोणती गोष्टीची आलेली आहे की फक्त संतोष देशमुखाला ज्या पद्धतीने मारलंय ती पद्धत बिलकुल आवडलेली नाही. आणि तुम्ही तुमचं दुखत बिकत असलं तर हॉस्पिटलाइज व्हा अशा प्रकारचा सल्ला दिला आणि माझा मी निघून आलो.
पण हे
धनंजय मुंडे साहेबांनी माणुसकी सोडली, पंकजाताईंनी सुद्धा माणुसकी सोडली. आणि मी का संतोष देशमुख बद्दल बोलू नाही? संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा पंकजाताईचा एजंट आहे. मागच्या निवडणुकीत प्रीतमताईंचा एजंट आहे. धनंजय देशमुख एका बूथवर आणि संतोष देशमुख एका बूथवर. 19ला प्रीतमताईचे एजंट आहेत, नंतर 19लाच नमिता मुंदडाचे ते एजंट आहेत, दोघ जण. कालच्या लोकसभेच्या एवढ्या हाराकरीच्या निवडणुकीमध्ये हे दोघेच भाऊ तिथं एजंट आहेत. हा, आणि त्याच्यानंतर आता नमिता मुंदडाचे सुद्धा ते एजंट आहेत. कोण? संतोष देशमुख आणि धनंजय देशमुख. मग माझ्या पक्षाचा एक बूथ प्रमुख मारला गेलाय ना, मग बूथ प्रमुखाच्या बाजूने मी राहायचं नाही का? आणि आज माझ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्षांनी अतिशय व्यवस्थित त्या ठिकाणी बोललेत की जरी मी बैठक बोलवली त्यांची आणि माझी जरी बैठक बोलवली तरी सुरेश धस कुठल्याही बाबतीत कॉम्प्रोमाइज झाले नाही. मी म्हणलं मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. ते म्हणले तुमचं तुम्ही ठाम राहा आणि निघा.
पण एक वडीलकीच्या नात्याने त्यांनी आमची बैठक बोलवणी, म्हणजे बैठक बोलवलेली हे मला माहीत नव्हतं.
मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे
मला एकट्याला बोलवलं होतं, नंतर त्यांनी त्यांनाही बोलवलं, पण तिथे कुठलंच काही कॉम्प्रोमाइज नाही, काय नाही, लगेच ते तिकडं आणि आम्ही इकडं. पहा, मनोज दादा हे आमचं दैवत आहे. तडी तापाडीने रागामध्ये काही बोलले असतील. आता त्याच्या गोष्टी बाहेर आल्याच्या नंतर अजून आजच्या ऐवजी उद्याच्याला काही गोष्टी बाहेर येतील. अंजली दमानिया जे बोललेले आहेत कृषी विभागातल्या घोटाळ्यावर, त्यांना पूर्ण बोलता आलेलं नाही. त्याचे डॉक्युमेंट मी आणले, काही काही जणांचे रेट लिस्टसुद्धा माझ्याकडे आलेले आहेत. ते उद्या किंवा परवा मी आणखी बाहेर जाहीर करील. म्हणून मग ते बाहेर जाहीर पडल्याच्या नंतर, आणि माझं मत असं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये कुणीतरी अतिशय व्यवस्थितरित्या माइंड गेम खेळतंय, याच्यात कुणीतरी षडयंत्र रचते. बरोबर काल बघा, मग 25-30 दिवसापूर्वी बैठक झाली. काल तोच पत्रकार बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट घेतो, तोच पत्रकार माझ्याकडे स्टेटमेंट घ्यायला येतो, तोच पत्रकार बावनकुळे साहेबांकडून वधून घेतो, 4.5 तास बैठक झाली का? अरे ती बैठक कधीची? 25-30 दिवसापूर्वी. मी जाऊन भेटून कधी आलो? परवा, तेरवा. कुणाला? धनंजय मुंडेंना, दवाखान्यात म्हणून, माणुसकी म्हणून. त्यांनी माणुसकी सोडली, पण आम्ही माणुसकी सोडली नाही. आणि ही आमची संस्कृती आहे, जाऊन भेटणं. ते भेटलो. आणि हे जे षडयंत्र आहे, या षडयंत्राच्या बाबतीत मी 100% मुख्यमंत्र्यांशी बोलेल आणि मुख्यमंत्र्यांना बोलून, कारण मला ह्याच्यात पूर्ण लक्षात आलं हे कोण करतंय ते, पूर्ण बाब माझ्या लक्षात आली. मी त्यांचं नाव जे आहे ते मुख्यमंत्र्यांना सांगेल आणि हा जो पूर्ण षडयंत्र रचले याचा पर्दाफाश मी निश्चितपणे योग्य वेळी करीन.
कोण करते गेम?
मी योग्य वेळी
जिल्ह्यातलाच आहे की जिल्ह्याच्या बाहेरचा आहे? जिल्ह्यातलाच जिल्ह्यातलाच आहे थोडं.
तुम्ही ओळखून घ्या, आज मी सांगणार नाही, योग्य वेळी मी निश्चितपणे पर्दाफाश करतो. म्हणलं ना की बरोबर तुम्हालाच माइंड गेम खेळता येतात का? माइंड गेम आम्ही बी खेळू इथून पुढं. पण मी ठामपणे सांगतो की मी संतोष देशमुखच्या प्रकरणावरून फोकस हटू देणार नाही. कधीपर्यंत? द्रौपदी मुर्मू यांच्या पुढं शेवटचा माफीनामा जोपर्यंत जाईल तोपर्यंत या प्रकरणावरून मी फोकस हटू देणार नाही. म्हणा ती जुलूसी काढण्यासाठी ते कोण करतं हे मला पक्का माहिती आहे.
पण जो कोण
मी त्याचं नाव पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना सांगेल, कारण मुख्यमंत्री संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये आज बावनकुळे साहेब सुद्धा बोलले, मी पण बोलतो की जे जे मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली. ठामपणे मुख्यमंत्री महोदय संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये आमच्या बरोबर आहेत. मी जी भूमिका घेतोय तिच्याबरोबर आहे, समाज जी भूमिका घेतोय तिच्याबरोबर आहे. अगोदर त्यांच्या कानावर घालील आणि नंतर तुम्हाला. I am unmanageable आहे बरं का, त्याच्यामुळं तर फाटका तुटका आहे ना.
आजपर्यंत कधीच मॅनेज नाही, कुठंच नाही. ते मनापासून आभार मानले ना, आत्ता बी मानतो. मस्साजोगकरांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण माझा दामन साफ आहे हे त्यांना माहिती.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.